नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत एक महत्त्वाचा बदल झालेला आहे. आजच्या या व्हिडिओत तो नेमका कोणता बदल आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, तर व्हिडिओला संपूर्ण नक्की बघा. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जो मार्चचे पैसे आहे हे तुमच्या खात्यात 1500 1500 रुपयांनी जमा झालेले आहे. असे टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यात आलेले आहे. अनेक जणांना हे पैसे मिळालेले आहे. मात्र काही अशी महिला आहेत ज्यांना आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा मिळालेला नाही, किंवा अशी काही महिला आहेत ज्यांना फक्त 1500 रुपये मिळालेत आणि 3000 रुपये मिळाले नाही. मात्र आता त्यांना पुढं हे 1500 रुपयेसुद्धा मिळणार नाही, अशी काही बदल झालेले आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे यात आपण पूर्ण क्लिअर करणार आहोत की नेमकं कोणते बदल आहेत आणि बदल का झालेत, पूर्ण आपण आजच्या व्हिडिओ ते डिस्कस करणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघा तुम्ही. बघा, लाडकी बहीण योजनेचे हे 22 मार्चची ही एक नवीन अपडेट आहे. यात जो महत्त्वाचा बदल आहे हे आपण बघणार आहोत. बघा, सरकारने नव्या प्रस्तावाचा परिणाम कोणाकोणावर होणार आणि नेमकं काय हा प्रस्ताव आहे. बघा, काय आहे सरकारचा नवीन प्रस्ताव. बघा मित्रांनो, सरकारने काही प्रस्ताव इथे मांडलेला आहे आणि काही अटी इथे ठेवण्यात आलेली आहे. जसे की बघा, नमो शेतकरी लाभार्थी जे महिला आहेत या महिलांना नमो शेतकरी योजनेतून वर्षाला 12,000 रुपये देण्यात येते, बरोबर. तसेच लाडकी बहीण योजनेतून त्यांना फक्त 6,000 रुपये मिळावेत असं आपल्या सरकारचं म्हणणं आहे. तर यासाठी त्यांनी काही बदल आणलेले आहे, जसे की दरवर्षी एकूण 18,000 रुपयापेक्षा जास्त मदत देऊ नये. त्यांचं सरळ सरळ इथं म्हणणं आहे की एका वर्षात 18,000पेक्षा जास्त मदत लाडक्या बहिणींना देऊ नका. 12,000 प्लस 16,000 असेच फक्त त्यांना मदत द्या जे आणि त्यांना म्हणजे 18,000 रुपयेच देण्यात येतील वर्षातून, असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, महिला व बालकल्याण विभागाकडे या दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ घेणाऱ्या महिलांची यादी पाठवण्यात आली आहे. आता बघा, नमो शेतकरी योजना जी आहे त्यात जे महिला आहेत त्यांना 12,000 मिळतात दर वर्षाला आणि लाडकी बहीणकडून 6,000 रुपये, सरकारकडून 6,000 रुपये आणि केंद्र सरकारकडून 6,000 रुपये, राज्य सरकारकडून 6 आणि केंद्र सरकारकडून 6 असे टोटल 12,000 रुपये नमो शेतकरी योजनेद्वारे महिलांच्या खात्यात येतात. आता माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत दरवर्षी 18,000 रुपये मिळत होते. किती? 18,000 रुपये दरवर्षाला लाडकी बहीण योजनेतून मिळत होते. मात्र म्हणजे एकूण 30,000 रुपये या महिलांना मिळत होते आत्तापर्यंत 30,000 रुपये. मात्र नव्या प्रस्तावानुसार जे लाडकी बहीण आहे, नव्या प्रस्तावानुसार लाडकी बहीण योजनेतून फक्त 6,000 रुपये म्हणजे 500 रुपये प्रति महिना मिळतील. म्हणजे आता जे नवीन प्रस्ताव आलेला आहे या महत्त्वाचा बदल झाला आहे, यात फक्त आता 500 रुपयेच प्रति महिना मिळणार आहे आणि टोटल 6,000 रुपये तुम्हाला इथे आता मिळणार आहे.
तर हे एक म्हणजे दुःखाची गोष्ट आहे की तुम्हाला फक्त 500 रुपये इथे प्रति महिना मिळेल. आता काय आहे सरकारचा हा प्रस्ताव आपण बघितला. तर मित्रांनो बघा, लाडकी बहीण जे आहेत आणि म्हणून काही इथे आता लाडकी बहीणचे जे नियम आहे ते कठोर होत जात आहे आणि बऱ्याच महिलांचे नाव इथे काटण्यात आलेले आहे, म्हणून त्यांना लाडकी बहीणचे पैसेसुद्धा आले नाही. जर तुम्हालासुद्धा पैसे जर आले नसेल 2-3 हप्ता, तर तुमचं नाव इथे कटलेलं आहे लाडकी बहीण योजनेतून. आणि जे आपले इथे जे नवीन बदल आहेत हे बदल तुम्ही बघून घ्या. आणि जर तुमचं सर्व व्यवस्थित असेल आणि तरी तुम्हाला जर हप्ता येत नसेल लाडकी बहीणचा, तर समजायचं की आपलं नाव त्या लाडकी बहीणच्या लिस्टमधून कटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला हे माहिती दिली, एक नवीन अपडेट दिली, यात हा महत्त्वाचा बदल झाला आहे. तर हे व्हिडिओला तुम्ही शेअर करा ज्यांना माहिती नसेल त्यांना, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.